रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका स्वरात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. आषाढी एकादशीच्या दिवशी वाटे पंढरपूर मथुरा काशी, आषाढी एकादशीच्या दिवशी वाटे पंढरपूर मथुरा काशी, वाटे पंढरपूर मथुरा काशी, गुढ्या तोरणे उभारले घरादारात, गुढ्या तोरणे उभारले घरादारात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. चोखोबा गोरोबा संत सखुबाई, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, चोखोबा गोरोबा संत सखुबाई, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, या संताचे मिलन गोपाळपुरात, या संताचे मिलन गोपाळपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात.
शेगावची पालखी पंढरीला गेली, चंद्रभागा ती धन्य झाली. शेगावची पालखी पंढरीला गेली, धन्य चंद्रभागा ती धन्य झाली, चंद्रभागा ती धन्य झाली. वरून पाऊस पडत असे जोरात, वरून पाऊस पडत असे जोरात. दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात, विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात. दिंड्या पताकांचा नाद घुमे, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. उभा विटेवरी विश्वाचा नाथ, भक्त जनाला देईत साथ. उभा विटेवरी विश्वाचा नाथ, भक्त जनाला देईतो साथ, भक्त जनाला देईतो साथ. संत जनाई ओवी गाई गजरात, संत जनाई ओवी गाई गजरात. दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका स्वरात, विठ्ठल रखुमाई नाद घुमे एका सुरात. दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, दिंड्या पताकांचा गजर पंढरपुरात, पंढरपुरात. जय हरी विठ्ठल.